रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज सकाळीच उठलो, आंघोळ वगैरे झाली आणि जेव्हा फोन ओपन करून बघितला तेव्हा मला एक कमेंट आली होती की दादा आजान वृक्षाची माहिती सांगा. तर श्री संत ज्ञानेश्वर महाराज समाधी मंदिरामध्ये असलेलं आजानबागचं नेमकं महत्त्व काय आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण जो नवीन व्हिडिओ अपलोड करत असतो हा सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येणार आहे. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता आपल्या व्हिडिओकडे वळूया.
संत श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये असलेलं आजान वृक्षाचं नेमकं महत्त्व काय आहे हा बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असलेला प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दूर करणार आहोत. ज्यावेळेस संत श्री ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली त्यावेळेस माऊलीकडे एक छोटीशी काडी होती, पण ती कालांतराने असं झालं की त्या काडीला पालवी फुटली आणि त्याचं रूपांतर एका झाडामध्ये झालं आणि झाडामध्ये झाल्याच्या नंतर त्या झाडाचं नेमकं नाव काय आहे याची कोणालाच कल्पना नव्हती. मग बरेच दिवस झाले पण ज्ञानेश्वरीमध्ये त्या झाडाचं नाव हे आजान वृक्ष म्हणून आलं आणि त्यानंतर त्या झाडाखाली लोक ज्ञानेश्वरीचं पारायण करायला लागले. पण बरेच दिवस असे झाले, त्यानंतर माऊली नाथ महाराजांच्या स्वप्नात गेले आणि स्वप्नात गेल्याच्या नंतर नाथ महाराजांना माऊलींनी सांगितलं की ही जी आजान वृक्षाच्या झाडाची जी मुळी आहे ती माझ्या कंठाला लागलेली आहे. मग त्यावेळेस माऊलींनी नाथ महाराजांना सांगितल्याच्या नंतर नाथ महाराज आळंदीत आले, पण नाथ महाराजांना खाली जाण्याचा मार्ग सापडत नव्हता. तेव्हा नाथ महाराजांनी तीन दिवसाचा अनुष्ठान करून मग नाथ महाराजांना माऊलींनी सांगितलं की सिद्धेश्वराची जी महादेवाची पिंड आहे त्याच्यासमोर एक नंदी आहे, त्या नंदीला बाजूला सरकवा आणि त्या ठिकाणून खाली येण्याचा एक मार्ग आहे. असा संपूर्ण महत्त्वाचा भाग आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. आणि आता असं कळतंय की आळंदीत आजान वृक्षाच्या झाडाखाली केलेलं पारायण किंवा अभ्यास हा माणूस मरेपर्यंत विसरत नाही, हा एक आजचा असा महत्त्वाचा मुद्दा होता. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना सप्रेम जय हरी.